प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर व किरण माने यांच्या विरोधात श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची जोरदार निदर्शने. इंद्रजित सावंत व प्रशांत पुरस्कार यांच्या संभाषणामध्ये प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती श्री शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य केले. शिवाय अभिनेते राहुल सोलापूरकर यांनीही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमान करत वक्तव्य केले, तर अभिनेते किरण माने यांनीही उदयनराजे व शिवेंद्र भोसले यांच्याबद्दल वक्तव्य केल्याने शासनाने यांच्यावर ताबडतोब कडक कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी आज सांगलीतील शिवतीर्थावर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. दरम्यान कारवाई न झाल्यास पुढील काळात सांगली शहर बंद करून महाराष्ट्रभर जोरदार आंदोलन करू असा इशारा श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांनी दिला आहे.
दोन दिवसापूर्वी ते इंद्रजित सावंत आणि या परशा कोरटकरचं जे संभाषण व्हायरल झालं, अतिशय MAHARASHTRAमध्ये ही दुर्दैवी घटना आहे की छत्रपतींच्याबद्दल आजसुद्धा MAHARASHTRAमध्ये असे विचार ठेवणाऱ्या अण्णाजी दत्तोच्या अवलादी जिवंत आहेत. यांना पहिला ठेचलं पाहिजे. गेल्या एक दोन वर्षामध्ये MAHARASHTRAमध्ये इतक्या पद्धतीची वक्तव्य छत्रपतींचा अवमान करणारी झाली. याच्या विरोधात श्री शिवप्रतिष्ठानच्या युवा हिंदुस्थानच्या वतीनं आम्ही हे आंदोलन करतोय. हा नालायक कोरटकर, ज्या बाबासाहेब पुरंदरेंनी, निनादराव बेडेकरांनी छत्रपतींचा इतिहास घरोघरी पोहोचवला, ज्या बाजीप्रभू देशपांडेंनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतः पावनखिंडीमध्ये खिंड लढवून पुढे लाख मेला तरी चालतील, लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे, मग छत्रपतींना विशाळगडाकडे पाठवलं, अशा व्यक्तींचा हे कोरटकरसारख्या अवलादी अवमान करत आहेत. छत्रपतींच्याबद्दल त्यांनी जे वक्तव्य काढली त्याची खरं तर जीभ छाटली पाहिजे, मात्र त्याच्या घरापुढे बंदोबस्त लागतोय आणि तो फरार होतो. माझी महाराष्ट्र शासनाकडे मागणी आहे की ह्या अवलादींना ताबडतोब कारवाई करा. या पशा कोरटकर कुठं देशाच्या कानाकोपऱ्यात जरी गेला असेल तर त्याला शोधून आणून त्याच्यावरती कारवाई करा, नाहीतर आम्हाला पावनखिंडीमध्ये या पशा कोरटकरला नेऊन त्याची धिंड काढावी लागेल. त्याचबरोबर श्रीमंत छत्रपती उदयन महाराज, शिवेंद्र बाबा भोसले हे सतत अशा अवमान करण्याच्या वृत्तीच्या विरोधात असतात. जेव्हा त्यांच्याच पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते सुधांशु त्रिवेदींनी काही स्टेटमेंट्स केले, त्यावेळचे राज्यपालांनी स्टेटमेंट्स केले भगतसिंग कोश्यारींनी, त्यावेळेस त्यांच्या विरोधात छत्रपती उदयन महाराजांनी मोठं आंदोलन केलं. सगळ्या MAHARASHTRAतील संघटनांना एकत्र करून पुण्यामध्ये बैठक घेऊन रायगडवरती त्यांनी मोठं आंदोलन केलं. अशा छत्रपतींबद्दल हा किरण्या माने स्टेटमेंट करतोय की तुम्ही कोरटकरांवर आवाज उठवा, तुम्ही लाचारी सोडा. म्हणजे ह्या पद्धतीचं त्याचं मला वाटतं तो शुद्धीत होता की नाही मला माहीत नाही. ते मराठी चित्रपटांमध्ये किंवा मराठी इंडस्ट्रीमध्ये छोटी मोठी कामं करून स्वतःला प्रसिद्ध मिळवण्यासाठी हा जर असा स्टेटमेंट करत असेल तर त्यालासुद्धा कुठं ना कुठंतरी त्याची जागा दाखवली पाहिजे.
आज आंदोलन नेमकं तुम्ही काय केलेलं आहे, कशा प्रकारचा निषेध केला?
आज आपण प्राथमिक आंदोलन करतोय. या पशा कोरटकरनं जे स्टेटमेंट दिलं, छत्रपतींच्या बाबतीत जे संभाषण केले त्याच्या विरोधात त्याला जोडे मारू आंदोलन केले. मात्र सरकारनं याच्यावरती कारवाई करावी, कडक कारवाई करावी अशी मागणी करतोय.
याचबरोबर जर याच्यावरती कुठली कारवाई झाली नाही, हा राहुल सोलापूरकर आणि कोरटकर यांच्यावरती जर कुठली कारवाई नाही झाली तर संपूर्ण सांगलीतील शिवभक्तांना एकत्र करून सांगली बंद पुकारून आम्हाला मोर्चा काढावा लागेल. अन्यथा तो जिथे सापडेल तिथं त्याचे कपडे काढून त्याला आम्ही पावनखिंडमध्ये आणून आम्हाला त्याची धिंड पावनखिंडमध्ये काढावी लागेल.